स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मोन्ट परफ्यूमने बर्डी चौक येथे वाहतुकीच्या नियमांचे पालन करणाऱ्यांबाबत जनजागृती अभियान आयोजन केले होते. या अभियानामध्ये वाहतुकीचे नियम पालन करणाऱ्यांना गिफ्ट देण्यात आले. या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे नागरिकांमध्ये वाहतूक नियमांचे महत्त्व समजावून सांगणे आणि त्यांना अनुपालनास प्रोत्साहित करणे. स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर हा उपक्रम एक सकारात्मक संदेश देत आहे.
वाले, मी फोकस कॉम्पिटिशन झोन या नावाने इन्स्टिट्यूट रनअप करतो आणि हे जे आहे हे माझ्या मित्राचं शॉप आहे. त्यांनी जो जनजाईन प्रोग्राम जो राबवला आहे आज ला मोन्टच्या माध्यमातून, तो खूप चांगल्या पद्धतीने आहे. जसं आपण सुगंध जर लावतो, सुगंध कशासाठी लावतो आपण, की आपलं मन प्रफुल्लित होण्यासाठी, म्हणजे चांगल्या भावना येण्यासाठी. तर त्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये चांगला त्यांचा म्हणजे सुगंधाप्रमाणे महकून सर्वांना त्यांनी तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त चांगला प्रफुल्लित करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर त्यासंबंधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम आपण सर्वांना 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. इथे मनीष नगरला एक आमचं ला मोन्टचं शॉप आहे आणि एक इथे सुद्धा आहे झाशी राणी स्क्वेअरला. त्या माध्यमातून आम्ही ट्रॅफिक रूलच्या नियम बाबतीत लोकांना सतर्क करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना गिफ्ट दिले. त्याच्या संदर्भात ज्या लोकांनी हेल्मेट नाही घातले किंवा काही लोकांनी सीट बेल्ट नाही लावले, त्या संदर्भात त्यांना समजावून त्या बाबतीत त्यांना माहिती देऊन त्यांना मार्गदर्शन केले आणि आम्ही आमच्याकडून त्यांना गिफ्ट देऊन ट्रॅफिक नियमाच्या बाबतीत त्यांना आम्ही उत्साहित केले किंवा आपण या प्रकारे हेल्मेट घालायला पाहिजे किंवा सीट बेल्ट लावायला पाहिजे, नियम पाळायला पाहिजे.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आमच्या ला मोन्ट तर्फे सर्वांना ज्या वाहतुकीच्या नियमाचे पालन केलं त्यांना आमच्याकडून एक एक गिफ्ट देऊन सर्वांना आम्ही पुरस्कृत केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रश्मी कोहळे. सर्वांना आधी 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आता बघा, माझं बर्डीला ला मोन्ट परफ्यूमचं एक शॉप आहे. तिथे भरपूर प्रमाणामध्ये ट्रॅफिक असतात आणि आपण ट्रॅफिकसाठी करतोय की कोणी हिट अँड रन नको व्हायला, त्यासाठी आम्ही सगळ्यांना लोकांना जनजागृत करतोय की हिट अँड रन नको व्हायला. त्यामुळे कोणी सीटबेल्ट लावत नाही, कोणी हेल्मेट घालत नाही आणि विदाऊट हेल्मेट कोणी रूल्स पाळत नाही आणि सिग्नल तोडून देतात. त्यासाठी आम्ही सर्वांना जनजागृत करतोय की हेल्मेट वापरणं आणि सीटबेल्ट लावणं खूप आवश्यक आहे आपल्यासाठी आणि स्वतः आपल्या परिवारासाठी सुद्धा आवश्यक आहे. आणि तसंच आमचं एक मनीष नगरला पण शॉप आहे ला मोन्टचं, तिथे पण आम्ही हे करतोय.